मित्रांनो, या घडीची सगळ्यात महत्त्वाची बातमी, रोहित पवार यांनी केली अजितदादा पवार यांच्यावर थेट नाव घेऊन टोकदार टीका. नेमकं काय घडलंय चला पाहूया. अजितदादा पवार गटातर्फे आता आम्ही पक्षाची कार्यालय ही कायदेशीररित्या ताब्यात घेणार असं म्हटल्यानंतर त्या ठिकाणी रोहित पवार यांनी अजितदादांवर सडकून टीका केली आहे. अजितदादा पवार गटाकडून sharad pawar यांना महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीचे आमदारांचा आकडा हा शंभरच्या वर का नेता आला नाही असा सवाल उपस्थित केला होता. त्याला रोहित पवार यांनी अतिशय टोकदार शब्दात उत्तर दिले. खरं तर विधानसभा निवडणुकींची सगळी तयारी ही अजितदादा करायचे. थोरले पवार साहेब म्हणजे sharad pawar साहेब यांचा अजितदादांवर पूर्ण विश्वास होता. परंतु एखाद्या ठिकाणी जर sharad pawar साहेबांनी पक्षाचा उमेदवार दिला आणि तो जर अजितदादा पवार यांना मान्य नसेल तर अजितदादा हे स्वतःचा माणूस त्या पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात उभा करायचे, त्यांना रसद पुरवायचे, त्यांना पैसा पुरवायचे आणि तो जर निवडून आला तर तो पक्षाचाच उमेदवार पाडायचा आणि निवडून आलेला आमदार हा पक्षाचा कमी आणि अजितदादांचा समर्थक म्हणून काम करायचा. आणि त्यामुळं वेगवेगळ्या मतदारसंघात अजित पवारांनी पक्षाच्या विरोधातच उमेदवार उभे करून पक्षाची वाट लावली अशी सडकून टीका रोहित पवार यांनी केली.